बारीक केलेलं मटण चुलीवरचं बरं का, वूड लावलेला टोप, तेल, कांदा टाकूया. चांगला परतून घेऊया. चुलीवरचं भारी लागतं. आलं लसूण पेस्ट, 10 किलो मटण. या चुलीवरचं मटण अख्ख्या मुंबईमध्ये मिळणार नाही. मीठ मिठात भाजून घ्यायचं आहे. हे आपण थोडा वेळ झाकण मारून ठेवू. मटणाला मिठामुळे पाणी सुटेल. आता झाकण काढूया. मस्त मस्त खमंग सुटलाय. आता मसाले टाकूया. हळद, हे मालवणी मसाला, हे मिरची पावडर, गरम मसाला आणि एकदा हलवून घेऊया. हे थोडा वेळ आणखी झाकून ठेवूया. आता पाणी ओतूया.
दादा, आपलं नाव?
परशुराम गावडे.
अच्छा, मूळ?
चंदगड.
चंदगड तालुका, कोल्हापूर.
कोल्हापूर.
अरे वा, मग कोल्हापूरच्या पद्धतीने मालवणी मसाल्यामध्ये. अरे वा, मस्त तरी आलेली त्याला, तरी मस्त आली लाल लाल.
तरी
आता हे मुंबईमध्ये मिळणार लोकांना?
हो.
दादरमध्ये.
दादरमध्ये.
अरे वा, आणि चुलीवरचं.
चुलीवर.
ह्याला खतरनाक.
आता ह्याच्यामध्येच शिजणार आणि याला अर्धा तास लागणार शिजायला. हे असं डायरेक्ट मालवणी मसाल्यामध्ये बनवलं जातं, गावठी टाईपमध्ये. आता अर्ध्या तासानंतर बघूया काय झालं आहे, मटण शिजलं आहे का. शिजलं असेल तर मसाला टाकून घेऊया. शिजलेला आहे. आता मसाला टाकून घेऊया.
हे वाटण कसं असतं?
हे मसाले, कांदा, खोबरा, सुका खोबरा, ओला खोबरा.
कसं आहे चुलीवरचं?
कसं आहे चुलीवरचं? आता कोथिंबीर टाकूया. दादरमधलं आपलं गावरान मटण तयार झालं. या जेवायला.
वा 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 मंडळी, गोंधळी थाळी आपल्या समोर आहे आणि भरपूर काही पदार्थ आहेत मंडळी. आता आपण पाहिलंच इकडे मस्त असं चुलीवरचं गावठी मटण मंडळी, ओंकारदारच्या हातचं मंडळी आपण या ठिकाणी मस्त गावठी मटण, दादाची म्हणजे स्टाईल तुफान आहे आणि हे सगळं मिळतं गोंधळी थाळीमध्ये मंडळी. मंडळी ट्राय करूया. तुम्हाला इथे मंडळी तांदळाच्या भाकरी पण मिळतील, ज्वारीच्या तुम्हाला जर पाहिजे ऑप्शन आहे तिथे अवेलेबल, तुम्हाला तशी डिमांड करावी लागेल. ग्रेव्हीची एक वेगळीच टेस्ट आहे, वेगळीच मजा आहे. सोबत आपण जरा पीस ट्राय करूया. वा, मटन अगदी गावठी मटन. खूप ही गोंधळी थाळी थाळी तुम्हाला ट्राय करायची असेल दादरमध्ये यावं लागेल. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, या ट्राय करा. राजेशाही गोमंतक आणि ऑर्डर करा गोंधळी थाळी.